एसटी कर्मचाऱ्यांना गणवेश आता प्रशासनाला जागली आहे घालता येणार नाही असंही त्यांनी सांगितलेलं आहे प्रवासी सुरक्षेचं कारण देत गणवेश सक्तीचे करण्याचे आदेश एसटी प्रशासनानं काढलेले आहेत दरम्यान आदेशासंदर्भात एसटी कामगार संघटनेनं ना नाराजी व्यक्त केली आहे एसटी महामंडळाच्या चालक आणि वाहकांना कर्तव्यावर असताना मोटर वाहन कायद्यातील तरतुदीनुसार निश्चित केलेला गणवेश परिधान करूनच का, कामावर जाणं आवश्यक आहे असे आदेश एसटी प्रशासनानं काढलेले आहेत आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय एसटी प्रशासनानं आदेश काढलेले आहेत एसटी कर्मचाऱ्यांना गणवेश सक्तीचे आहेत असे आदेश काढण्यात आले स्वारगेटचं प्रकरण झालं त्यानंतर आता एसटी प्रशासनाला जाग आली आहे टी शर्टसह खाकी घालता येणार नाही प्रवाशांच्या सुरक्षेचं कारण देत गणवेश सक्तीचे करण्याचे आदेश देण्यात आले तर एसटी महामंडळाच्या चालक आणि महा वाहकांनी कर्तव्यावर असताना मोटर वाहन कायद्यातील तरतुदीनुसार निश्चित केलेला गणवेश परिधान करूनच कामगिरी करणं आवश्यक का आहे असे आदेश एसटी प्रशासनानं दिले या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडून एसटी मधल्या चालक आणि वाहकांना खाकी गणवेश परिधान करणं आणि कर्तव्यावर असताना पण परिधान करणं हे आता आवश्यक बंधनकारक करण्यात आलेलं आहे खर तर नियमाप्रमाणे हा गणवेश त्यांनी परिधान करायलाच हवा कर्तव्यावर असताना मात्र बऱ्यापैकी त्याचं पालन होतंय का याची देखील तपासणी आता एसटी टी महामंडळाकडनं केली जाणार आहे खाकी गणवेश जो नेमून दिलेला आहे तो, दिले तो चालक वाहकांनी कत्व्यावर असताना परिधान करावा यामुळे प्रवाशांमध्ये एक सुरक्षिततेची भावना तयार होईल त्यासोबतच नियमांचं देखील पालन होईल अशा पद्धतीचं मत हे एस टी महामंडळाने व्यक्त केलेलं आहे तसे आदेश आता एस टी महामंडळाकडनं जारी करण्यात आले अगदी धन्यवाद मनश्री दिलेल्या माहितीसाठी तर आपण ही महत्वाची बातमी पाहतोय एस टी कर्मचाऱ्यांना आता गणवेश सक्तीचे से करण्याचे से आदेश देण्यात आलेले आहेत फारगेटचं सा प्रकरण झालं त्यानंतर आता एस टी प्रशासनाला जाग आली आहे